ओम गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम गोरक्षं जालंधरं सर्परास्त्रं मलभंगं काणीफमचिन्द्राद्या चौरंगी रेवानकं भर्तरी संज्ञा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अध्याय सातवा. ओम श्री गणेशाय नमः. जय जियाजी पंककाक्षा कमलापते कमलपत्रक्षा गुणरूपा गुण सर्वता महादक्षा रघुतमा हे कमळ मित्र भूकुळभूषणा रावणातका रघुनंदना. पुढे भुवी ग्रंथ रचना तेने सूत्रे सुख वाटे मागे अध्याय कथा सुरस कळिका देवी मच्छिनाथास प्रसनी होण्या वरदनानास शाबरी विद्या तुले. तेथून आला हरीश्वरास तीर्थाटन स्नान उद्देशी स्नान करून या पार्वतीस प्रदक्षिणा आरंभिले. सर्वजेता मच्छिनाथ तो वीरभद्रापातला स्नानात ते मानवेशी जोगी कृत्य दिसुळ डमरू धनुष्यादी शैलेशिंगी नाद अद्भुत नाद नोहे तो आगम व्यक्त साधकिताच्या स्वार्थार्थ परिणाम सुचवी. अहो ती शिंगी नोहे देवता साधकाजनाचे काम दुदिता पूर्ण करूया परिणाम अर्था बोधरविया प्रवेशते. रज तम सत्व तृतीय गुण महामारीमत करते कठीण ते त्रिवर्ग करीतियात खंडतपण ऐके केला त्रिशूळ तो. या पर्या साधकहिता स्वार्थार्थ परिणाम सुचवी आहोती शिंगिनो ही देवता साधक जनाची या काम दुदिता पूर्ण करूया परिणामार्था बोधरविया प्रवेशित रजतम सत्व तृतीय गुण. महिमारकाती कठीण तेथे वर्ग करिता खंडतर पर्ण एक केला त्रिशूळ तो. या परे या गगना निमभिजे सार व्यक्त तेज पुंज तयाची पंथिता देवी करा भुजे विशाळ डमरू या विराजतिया सगुणगंताप्त धातू.
गुणी भरला गुणातीतू नवरस रात झाला व्यक्तू हरिगुणाचे भक्त होईना का रामक्रोधाची गुण विकारी शत्रुत्वाचे शत्रू अनिवार तया जिंकता विवेक फार शर गांडीव विराजले अहो शरण हे ते जाणयुक्त कामक्रोधा ते देत मुक्ती गांडीवे नो हे विषय भक्ती ज्ञान शिर विराजले अंगा शरण म्हणे तू ज्ञान देवटे. अज्ञान मधीचे द्वंद्व दिवटिया अलक्ष संधान पूर्ण कोटी भेदाभेद सर्वदा. ऐसे महाराज महाप्रता रुद्र द्वंद्वलेश नसे मनी वीरभद्र अज्ञानमतीच्या महाचंद्र. मच्छिंद्रा ते भेटला मच्छिंद्र करुणिया ते तेची स्नान वीरभद्र ते तेची स्नाना लागुणी तो मार्गी मच्छिंद्रा ते पाहुणी उभा केले हट्ट कोटी करुणी उभी नमन नमन म्हणे स्वामी तुम्ही कोण एरो म्हणे मच्छिंद्र अभिधान निज देहो मिरवतसे. एरो म्हणे कवन पंथी अभ्यास मिरवतच्या जगाप्रती मच्छिंद्र म्हणे जोगी आणि ती नाथ पंथे मिरवितो. एरो म्हणे कोण दर्शन मच्छिंद्र म्हणे जोगी महिमान शैलिकंता मुद्राभूषण वीर निज अंगी मिरवतसे. वीरभद्र म्हणे मुद्रा ना स्नान न घालता पोडिता कान एरोन्वे गुरुप्रसादे करुणया मंथनी मिला एक. वीरभद्र म्हणे काय पाखंड व्यर्थची उगची वाळून बंड जगा माझे मिरुदे काळे तोंड युगायुग दिशना. तरी आता योग द्रोमा मुद्रा सोडीन निसती उत्तमा नाही तरी शिक्षा पावसी नेमा. ठाई ठाई महाराजा अंगा तेव गुरु ऐसा कोण विधाविधीचे प्राज्ञे करुणिया पुन्हा आगळीक पंथ निमुनी. जगा माझी मिरवतसे अगासो बुद्धी तर्क करुणिया भरतेची मत करी प्रस्थापन तो प्रतिज्ञ नव्हे मूर्खा हुनिया. शतमूर्खे म्हणावे ऐसे एकता भद्र गोष्टी मज सतत झाला पोटी म्हणे मशका कोटी वर्गया करीची अपार अरे मंत्र मुखाहुनी या मूर्ख म्हणून या बोलसी दुःखा दायक परमात्मा शोभून या पातक भार वाहिल्या निज मोडी अरे आत्मा शोभता पराजे पाप भार होत ब्रह्मांडीचा. तस्मात तव गुरु कैचा दुजा गुरु विलोकी अरे नष्टा दुर्जन अधमा तव दर्शन स्नान करीती आम्हा आता उगची जाय आपुल्या कामा शिक्षा पावसील मम हस्ते. ऐशा परिमचिंतनाथाचे भाषण ऐकता वीरभद्राचे शोभले मन म्हणे भ्रष्टा तुझा प्राण आताची घेन ये काळी मकरी कवळाचे सायकासन सत्वर रडगडून या लाविला गुण निर्वाण अर्धचंद्र बाण.
तो नीरातून या काढिला. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ मनी पती झालेसी उन्मन. अरे उद्भता पाहून आपुलिया आहेत जना माझी मिरवतसे. अरे सायकासन सिद्ध करुनिया सोंग दाविसी मज लागुनिया परी हे बर्वे नोही मरण हे काळी पावसी. अरे ऐसी या सोंग मज कारण कित्येक झाले अवलोकुनिया. बहुरूपाचे खडंतर शूरत्व रणी मिरविने किया अजाकंडीचे लंबस्तव परिणातुडिया त्यात दुग्ध पाण. ते तू दाखविसी भाव भाव करुणे परिशने गशीन होसील की वीरभद्र म्हणे मूर्खा ऐक. तू ते दाविन यमलोक तव आयुष्य सरले या सकाळ दिक. म्हणून या येथे आलेसी तरी मी तुते काळ यक्ष प्रकट झालो आहे प्रत्यक्ष. तरी तव तू गुरुप्रताप दक्ष कैचा आहे पाहू दे. मच्छिंद्र म्हणे मशकासाठी मेरू मिळविला काय नगाची कोटी की महाशिराब्दी घेऊन या नरुटी भीक मागेल पोटाते मूर्खा एक वजनार्थ. मम गुरुचे मोळी वरद हस्त तिने होते जे शरणागत मानव दानव देवादी. तेथे अर्पका तुझे पाड किमय आती मिरवतसे कोड महासविता तप्त उजड खद्योता ते मिरवेना. वीरभद्र म्हणे तू काय करीसी मरण काळी फाटा पुढला तुझसी आता शनीची भूमीपासी करी नवतासी ऐसे. अरे तव ग्रासिले काळ पास आधीचा पावले आयुष्यनास म्हणून या मूर्खा तू ते होश. ए वादा पुरलासी ऐस म्हणून वीरभद्राने गुणी सज्जली अस्त्रविधान म्हणे भ्रष्टा सावधान. राम मंत्र जल्पी का मच्छिंद्र म्हणे राम मंत्र तुते का वाटला अपवित्र. परी तेनेची सुखी पंचवक्र दुःखलेशी मुकलासे. अरे राम मंत्रे वाल्या तरले ते नाम तारिले आताचे मजला. तरी सावध तू होई का वहिला राम मंत्रा वेगळा ऐसे. म्हणून या शक्ष झोडी विलोकिया भस्म करी कवळी मग शस्त्राचे तेने काळी वज्र स्थापना जलपतसे पूर्ण प्रयोग घालून या धाटी भोवती फिरवी भीष्म मुटिया तेने करून या वज्रदाटी दाही दिशा मिरवतसे. अनेक करी कवळून या भस्म यासी योलोकी योगद्रुम तो वीरभद्रे सायके परम निर्वाण बाण सोडिती. तो बाण येता किंकाटळत दृष्टी पाहे मच्छिंद्रनाथ मग आपल्या मानी मनात बाण आहे तृणासम ऐसे म्हणून या स्तब्ध दृष्टी उभा करी दिया कळून या भस्मची मुठी. तो तो बाण नभा पोटी या संचाने उतरले. मच्छिंद्रनाथाने लक्ष्मी खाली उतरले घ्यावचे प्राण तो सबळ बळे वज्र येऊन या.
प्रल्हाद करीते पे झाला तरी वज्र वरिष्ठ आदळाती बाण झाला पीठ. ते पाहुणे वीरभद्र वरिष्ठ परमचित्ती शोभला. मग शक्ती अस्त्र देदीप्यमान योजिता झाला रुद्रनंदन सज्ज करून या सायका सद्धान साधून या पेरिदे सेवीची काढून या दुसरा बाण नागास्त्र तयावरी स्थापन तोही चुंबित पावला गगन. पाठोपाठ शक्तीच्या परितो शक्ती बलाढ्य बहुत स्वर्गी मिरवती शब्द करीन एकता शब्द भयभीत सगळी मही झाली असे दिव्यची पळती रानो राळ शेष न ठेवी आपुल्या मान. वराह पाहुनिया आते निर्वाण दताने मही सर सावी कुर्मकरित्या सबळ पृष्ठी पाहू पातले देवी मांदाटी. ती पाहुण्या कपाट पोटा संचनुया पळता ती देवी माने हडबड पाहुणी गुंडगण पळती पाण. साळुनी आपुले कारे उघड नबाबाजी सरकले देवदान यक्ष दैत्य पावती म्हणते प्रलय मृत्यू. ही शक्ती आहे नोहे प्रलय समस्त मही बुडविल वाटतसे सबळ बलिष्ठ ती मही कापत. तेने कड्याचे खाचडी होत मालिक चुकण्या निश्चित रुदन करते हनबडे सहस्र विजूचा कडकडाट. दावणी शब्द विना लोट नभ मंडळ पाहुणी नीट. शक्ती विधेला वज्राते तेने वज्र अतिशीन होणे पडल्या गगनाहुने पडी मचनाच्या लक्ष्मी प्राण हरवया येत असे. या वर्णासा निशस्त्र ते पाहुणी मचनात तोरे कळून या भस्मची मुठीत रुद्रास पेरित असे. त्या सविया योजनिया खंगिद्रास्त्रात पाठोपाठ पेरित परी रुद्रास रुद्रास्त्र झाले व्यक्त. रुद्र एकादश प्रतापिया एकादश चुंडामणिया शक्ती ते तल्लीन करी कवळून या तिने हस्तपाद मधून या तिने होणी पडिलेसी शक्ती पडता खेचुनी मही रुद्र मिरुतसे अदृश्य देही एरीकडे खंगिद्र ही अस्त्रा अस्त्र अभक्षित असे तेने नागास्त्र त्वरित अदृश्य झाले युद्ध रहित. यावरी अस्त्र विमानासुत ते झाले अदृश्य यावरी या वीरभद्र प्रताप तरण्या वातास्त्र पीडिता झाला गगनिया ते मच्छिनाथ विलोकुनिया पर्वतास सोडिले. तेने कोंडीला उघा वात मग वज्रास पेरी महारुद्र सुत तेने करुण्या चूर्ण पर्वत दृश्यपणिया मिरवले. या परी प्रतापी वीरभद्र त्वरित पेरिता झाला अग्न्यस्त्र ते पाहुणी मच्छिनाथ जलस्रात पीरत असे त्याचे सकळ अग्नी विझवनिया कधी झाले अदृश्य गमन. यावरी वीरभद्रे कामास्त्र सोडणे कामवेता योजत असे. त्यावरी वीर विरक्तनाथ मच्छिंद्र पीडित झाला सहस्र त्यांनी करुण्या काम पळत सुख पावला रती संगी. यावरी वीरभद्र दक्ष पीडित झाला महा महारोगास्त्र ते पाहुणे मच्छिनाथ संजीवनी पीडित असे. वीरभद्र तो वैष्णानर पीडित झाला दानवास्त्र मच्छिनाथ अति तत्पर. देवास्त्र प्रेरित असे मग अस्त्र ते बळवंत देव दानव प्रगटले अमित. ते पाहुणे उभयता ते सुग्रीवा तू कविती परस्पर धन्य धन्य म्हणून या हृदय करती मान. गद गोदून या राज हास्यवंचन एकमेका बोलते. वीरभद्र म्हणे सकळ मही वीर जिंकले भद्र युद्ध प्रवाही. परी मच्छिंद्रा तुझ समान ये देही देखिला नाही कोणीच. मच्छिंद्र म्हणे वरद हस्त. पुढे पहा भद्र जात येरी म्हणे अविनाशवंत गुरु आहे माझा की. वीरभद्रा तुको उनिया मान म्हणे गुरु तुझा आहे प्राज्ञ आणि तूही त्याते अससी धन्य. प्राज्ञिक सज्ञ ऐसा देवास्त्र युक्त प्रोक्त दानव करुण्या सकळ शांत. अदृश्यपणे या स्वस्थानास जाऊनी पोचले यावरी वीरभद्र ब्रह्मास्त्र. पीडित झाला अति पवित्र ते पाहुणी वरद पात्र विध्वस्त्र प्रेरित असे. ते प्रकटता चतुर्भुज मुती विधी लागे चरणाप्रती यावरी कार्तिकास्त्र वज्र जाते. सुटता झाला तक्षती ते पाहुनिया दत्त वर पाणी श्रीआस्त्र सोनित या गगनिती बोलता लावण्य खाणी. स्वामी लागे विहिताती तेने करुण्या कांती शास्त्र तंदुया पावलिया शांत यावरी भदतो काळास्त्र. पीडित झाला तक्षणी ते पाहुणी मच्छिंद्रनाथ माया प्रलया प्रीत अस्त्र तेने काळ भक्षुनिया पवित्र पंचतत्व कवी कवडिया तसे ते पाहुणी सकळ देव करीते झाले मच्छिंद्र स्तवन. म्हणती महाराजा युग भाव सकळ नाश पावेल की. म्हणती महाराजा कली भाग पुढे आहे अनंत युग तो आती तुम्ही सकळ योग विनाशरूपी पाहता की. अति आता कृपा करून या माया प्रळय घ्या आवरून. मग देववाणी या श्रवणी ऐकून वसनिक अस्त्र पीरतसे. तेने महाप्रलय हरला माया प्रताप प्रयोग राहिला. मग सकळ विमाने उतरून या महिमा देव म्हणती मच्छिंद्रा. ब्रह्मा विष्णू आणि रुद्र तवने केला शांत मच्छिंद्र. मग सनिधया बोलून या वीरभद्र करी कर उर्पिती या. म्हणते कवी नारायण मच्छिंद्रनाथ तरी आपण वाढवावे सदैव प्रीत. ऐसे वीरभद्रा ते सांगून या समस्त प्रेमे प्रिचिती वाढिती. यावरे बोले रुद्र प्रसन्न होऊन या की मच्छिंद्राचे कामना कोण मी पूर्ण करीन वरद चित्ते करून या. धन्य आहे मच्छिंद्रनाथ. युद्ध युद्धी कुशल प्रतापवंत धन्य श्री गुरु मिळाला त्याते. प्रतापवंत आगळा तो मज समान युद्ध नेमी पातला यासी युद्धभूमी परिन देखो युद्ध समयी मच्छिंद्रा समान पुरुषार्थ. म्या पूर्वी रावण बळी भांडून या सुखी देवीवर रणी आणून या किन्नर गंधर्व स्थगित सान आणि पुढे ठेले मम युद्धी. कल्पांत भैरव माते नाम देते झाले सुरासुर उत्तम. माझे जे कोया सप्रेम म्हणे महाराजा योगोद्रुमा. वेद कामना असेल तुम्हा तर ते सांगून या रुद्रोतमा वरद सुखा पोडुलिया एरुणे भा महाराजा. एक अर्थ तो करूया माझा परी त्याते फळ देवनिया जा. लोका उपकारी मिरवावे ऐसे एक वायूचे आधीन यथार्थ. वर्षा काळे मेघ वर्षे जराले तेने तृष्ट होय स्थित चराचर अवघेची. तन्मय कामना चित्ती विकर सांडी वरली मती तरी कार्य गंधाचे बसून यार्थे लोकाप्रिया मिरवावे. तर तो अर्थ म्हणाल कोण महाराजा करी श्रवण म्या कामिनी वरिला विद्या काम शाबरी विद्यार्थी. महाराजा तरी त्या मंत्र बोला समान आपण वही वाट ये देही धर्म तोरे जाऊन या जगाचे काम मंत्रापाठी पुरवावे. तव वर उर्पनिया माते लोट लोटवा कृपा श्रीते. मग अवश्य म्हणे मचिंद्राते कार्य सहसा करीन मी. ऐसे बोलून वरदयुक्त करतळा देत प्रसन्न चित्त. या परी सकळ देव बोलतिया प्रसन्न होऊन तयाचे म्हणती वीरभद्र तिथला वर तया साह्या स्वामी समग्र मंत्रपोटी कार्य थोर आम्ही करू सहस्रासी. ऐसे बोलणे वरद युक्ती. मग मच्छिंद्र म्हणे महा नमस्कार सर्वाप्रती रुद्र ब्रह्मा चक्रवर्ती. भावे करुण्या निर्मियले विष्णुपदी उर्पिता मोडी तो हित्यात कृपे न्याहळी परमप्रेमे हृदय कमळी. धरता झाला स्नेहादी तो म्हणे वसता पूर्ण कोटे तेथे पडता जीव संकटे माझे स्मरण करता ओटे. दृश्य होईन त्या ठाई दृश्य होता संकटारासे निवारण मिनीचे असे. मग चक्र अस्त्र देवन्या त्यासे तुष्ट मानसी केला तो. या परी नंदीस उमानाथ तोय प्रसन्न होऊन या त्या ते प्रेमे कळून या हृदयाते त्रिशूळास उर्पितसे. या परी नबी अनता नमिता तोही वंदे प्रसन्न चिंता शाप अधिक सविता. सजो गेले तयासी जे वाणीचे निघे अक्षर ते होय साचोकार. शुभाशुभ कर्मावर फळे पावती गोमटी. ऐसे वदुन्या विधी राज तुष्ट केला तोप भुज. या परी शक्र नमी ओझ तोही वर ओरपे तसे. मग वज्रास का पूर्ण त्या तेथे कृपा करुनिया. मग अस्त्र मंत्र सांगुनी वज्रहस्त ओरपिला. यावरी मंत्रिता देव कुबेर तोही या होऊन या उद्धार. सिद्धी देवनिया समस्त राशी केल्या तयाच्या. यावरी वर्ण्या भावे नमिता तोही प्रसन्न होण्या चित्ता. अपार श्रमंत्र भोक्ता केला ते तोरीन त्या मंत्राचं होटा पाठ आपाप धरते नीर उठे. सगळे सरिता लोटून लोट दिसे दिसे मिरवतसे. या परित्या नमिता दिवमूर्धनिया तोही अल्लादे चिंत कामनिया.
वर्धितल्या मंत्र अग्नी स्मरण होता प्रकटावे. यावरी नमिता देवाश्विनी तोही मंत देत मंत्र मोहिया अस सर्व देव वरद पाणी एक एकानी अर्पिले. मग अर्पले आसन योजनिया सिद्ध करते झाले गमन. यावर मच्छिंद्र कर जोडनिया विनवतसे सकळीक. म्हणे महाराजा स्वर्गवासी माते कामना वेदसी की जीवासी मन कर्णिका स्नान मानवासी आदरचिटी वाटसे. तरी माते करवया स्नान ज्ञान जरी कृपा करुनिया तरी येऊन या कामना पूर्ण करीन विमानाने आपुले बहुत. तोरे पावले पातले वैकुंठात मग आपुले आसनी मच्छिंद्रनाथ येऊन या बैसविला. आसनी सैन्य भोजनिया करुणे यावरी पूर्ण समजते कारण पाहू ऐसे वाटले. मग विष्णूशी म्हणे मच्छिंद्रनाथ मेरू पाठार धावित माझ माते म्या समाधी घेतली या पूर्वजन्मात त्या गोचर करावे अवश्य म्हणून नारायण मेरू पाठारे केले गमन. मग दाई समाधी दृष्टी पाहुणे संतुष्ट झाला मानासे. नवनारायणच्या समाधी नव दहावी समाधी वसुदेव ऐसे पाहुणे मनोभावे पूर्ण येते वैकुंठी. असो एक सत्वर वैकुंठनाथ तीर्थ झाला प्रीतिवंत. मग पाचारुणी उमाकांत नेता झाला की वासे. कैलासी तेथेची एक सत्वेपर्यंत राहता झाला मच्छिंद्रनाथ तीर्थी वृत्ती स्नेह बहुत वाढविले शिवाचे. यावरी कोणी एके दिवसी इंद्र येऊन या कैलासासी भावी नमुनिया महादेवासी मच्छिंद्रनाथा नेतसे. यावरी तीन मास अमरावती राहिला झाला योगपंथी ते त्याची अत्यंत वाढून या प्रीती निरुपाती मागत असे. तो विधीने नारद पाठवून या नेले सत्यलोका कारण ते तेही पाषाण रावणिया विधिराज तो सेविला. या परिया सकळ देव येऊन या तेथ घेऊन जाते मच्छिंद्रनाथ एक एक दिन करून तेथ सकळ देवाचे तो सेविले. सुरगण गंधर्व किन्नर यक्ष पितृगणादी यम हरक्षादक्ष सकळ करुण्या प्रीतीने प्रत्यक्ष तोची एक मिरवला. असो सप्त वर्षेपर्यंत स्वर्गी राहिला मच्छिंद्रनाथ सकळाचा गौरव घेऊन अतिथ पसून या निघतसे. मग सकळा निघुने स्वर्गवाची बोळविले मच्छिंद्रनाथासी वनी पाहून मृत्युलोकाशी आणून या घातले. असो देव गेले सोस्तानासी एरीकडे मच्छिंद्र पूर्तीसी पुन्हा चालला तीर्थाटनासी. करव्या अत्युंदरे भ्रमण करीत या शुद्ध महिचा जाता झाला केकडा देशी. ते परमस्थान पश्चिम देशी वज्रवन पाहिले. तो त्या ठाई वज्र भगवती महादैवत प्रताप भावे नमुनिया अंबिका मूर्ती तेथे स्नान करीत असे. तेथे तीनशे साठ कुंडे असती परी उदकचे बस भरली असते ते पाहुनी या परमचिंते आचे आचे मानित असे. आचर्य मनात योजनी करते उदकी उंडे भरित तरी तयाचे रायती पुसुनी कोणासी आपण कुडे निर्मावी. नर्मया परिया सर्वाहुनी परम मागळे उष्मोदक जीवन. मग सकळ तीर्थाचे करुणे स्नान भगवती ठाई पातला पाचरुण तीर्थाच्या पुजाऱ्याचे वृत्तांत पोशिला. उदकाचे विचारिता सांगे त्यासी उदका कारण ते म्हणे पूर्वी वृष्टी यज्ञ केला तेव्हा सकळ देव पातले स्नानात त्याने निर्मुनिया उदकात उष्ण केली या आपुलेल्या. उदकी स्नानाकरिता तात्कालिक निर्मिती झाला सकळिक आपले नामे अलौकिक कुंडालागी ठेविला. द्वादश वर्ष द्वादश दिवस समस्त राहिले त्या ठाईस यज्ञ पावली या पूर्वत्नस सकळ केले अस्वस्थाना. ती कुंडी अद्यापर्यंत स्नानोस्थानी आहेत. ऐसे ऐकून मच्छिनाथ मनी योजले करावे. मग सरस्वती सरिता पात्री ती उचवड जागी तया सत्री पाहुनिया वाटिका पवित्र नेत्री वरुण मंत्र जल्पतसे. अपार मंत्र उच्चार पूर्ण होताची प्रविष्ट झाले जीवन भगवाचे उदक काढून. अग्नि मंत्र जलपसेच्या अग्नि मंत्र उच्चार होता प्रवाही लागला हुताशन तत्वता. जेणे करून या हुताश तत्वता पावली झाले समयी शिव वरद त्रिशूळ हाती तो बुडा करून या टाकीला मही माती तेने करून या जीवन तुप्त कुंडाप्रती महिलागी विराजले. भगावतीचे उत्तम उदक प्रकट होता अलौकिक आपण स्नान करू त्या सूचिक करी भगवती माते. भगवतीचे उत्तम जीवन अंबिकेप्रती होता स्नान मग ती मच्छिंद्रप्रतीचे होऊन या बोलती झाली सम्यक. म्हणे जीव लगा मच्छिंद्रनाथा धन्य तू महाप्रतापा भोगावती जीवनाते माते स्नान घातले योगींद्रा. तरी येथे एक मास वस्तीस स्वस्तावे सवकाश मग बळून स्वस्ता चित्तास तुझ लागी पुढारा. अवश्य म्हणून या मच्छिंद्रनाथ राता झाला तेथ. मग रुचल्या अर्धी बोल देवीत बोलण्या कालक्रमित असे. यावरी कोणे एके दिवसी मच्छिंद्र म्हणजे अंबिकेसी वज राम नाम तुझसी काय म्हणून या सांग हे माता. म्हणे तपोधन वशिष्ठ करिता झाला हवना. ते शक्र पातला असताना या लागिया महाराजा तो सभास्थानी सकळ ऋषी बसले होते महाप्रतापी. तो इंद्र पातला देव कटे केसी सभास्थानी बैसवया. सभेत येता सच्ची नाथे उत्पातल्या तिथल्या त्याते शोभनिया म्हणून या अमरनाथ वज्रा लागी पेरत असे. ती पाहुनिया दासराथी नाव राम भक्ती मंत्रिया दर्भ मंत्रुने सोडता झाला वज्रा कारण. बहु तातळी लग बगे मग त्या दर्भी मंत्र प्रवृत्ती प्रकट झाले महाभगवती. वज्रगुरुनी आहर्त आहुती करता झाले समय्या. यावरी शक्रे रे राम तो बोलण्या पूर्ण केला समाधान. मग श्रीरामाचे स्तवने करून वज्र पुन्हा मागितले. मग तो प्रसन्नी होऊन या चित्ती वज्र दितले मागुले. मग सकळ ती ऋषीदेवी मज प्रती नाव ऐसे स्थापिले. यज्ञ झाला समाप्ती संकट केले स्नानाप्रती. तरी राम येऊन ती स्थिती माते स्थापिले अद्यापि. ती भगवती ते श्रेष्ठा माझी केली प्राणप्रतिष्ठा ते भगवाचे उदक श्रेष्ठा. मिळाले होते मज लागी किंवा आता तुझे हाती स्नाना अपिती भोगावती परिरामा होनी कृपामूर्ती. तू अधिक केले बा रामे नाविले शीतोदके तू आणिले औषधोक आणि अखंडित पुष्णलोकी. भोगावती धरले तुआ असो तो ऐसा संवादयुक्त झाल्या अंती त्या उभयता उपरी मासास झाली भारती. नाथ पुसून निघाला उत्तर देशी करिता गमन. अते जाता तो बोधन द्वारा वंती तीर्थ करून या अयोध्येशी परतला. ती कथा बहु रसळ होईल ती स्वीकारा पुढील अध्याय. दुंडी सुत नरिहर वंशा माळू सांगी गुरुकृपे. स्वस्ती भक्ती कथा सार समस्त गोरक्षक वेगीमयगार. तापरितो भाविक चतुर सप्तमाध्याय गोडा अध्याय ओव्या श्री कृष्णार्पण शिवभवतु श्रीरस्तु. ओम श्री नवनाथ भक्ती सार सप्तमाध्यायं समाप्तम्. ओम गोरक्षं जालिंदरं सर्परास्त्रं मडभंगं काणीपं मच्छिन्द्राद्या चौरङ्गिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथाय सिद्धायम्. ॐ तत् सत्.